मोठ्या माणसांना उलट उत्तर देऊ नयेत. चल.
अहो जाऊ दे विसरू चला.
अरे वर कुठे घेऊन चालला? मला आता अगोदर आंघोळ करायला पाहिजे. अरे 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 वर कुठे घेऊन निघाला? घरी जाऊन काही सुटक्यासारखा बसू? पाण्यात उचकळी मारून निघायला पाहिजे मला. अरे खाली घेऊन चला रे, खाली घेऊन चला. अरे तीनदा काढा रे, त्याशिवाय शुद्ध नाही, समजत नाही तुम्हाला. अरे तुम्ही कोरड.